हल्ले बोर झाले राव आज आहे ना.
तू बोर जाऊन दे यार, मला लय टेन्शन आलंय माहिती का.
कायच रे?
उद्या माझ्या गाडीचा हप्ता आहे.
मग त्याच्यात काय एवढं?
त्याच्यात काय म्हणजे हप्ता भरायला पैसे नको का?
हा, ते बी खरं आहे राव.
का बँक बॅलन्स माझा झिरो आहे.
झिरो?
आणि मग
मग कसा भरणार आता तू?
तेच माझ्या डोक्यात ना लय टेन्शन आलेलं आहे. ते मालकाला म्हणलं माझा पगार दे, तो म्हणतो अजून 4-5 दिवस राह मग देतो.
आयला उद्या जर हप्ता नाही टाकला तू सिव्हिल बी खाली यायला बसले राव.
सिबिल म्हणजे बाउन्स झाला ना संपला विषय, सिबिलच खराब भाऊ. आता एक तर ती गाडी घेऊन बसलोय, काय करावं माझ्या डोकं चाला ना.
तुला चांगलं सांगत होतो गाडी घेऊ नको, तुम्हाला लय चारे बे रे.
चार बे गाडी मागं बरं बसतो मग, चार बॅन बिरब्या काढतो आमचे. ते जाऊन ते मला ते हप्ता कसं भरायचं थोडं. ऐक ना, एक काम कर ना झाले, कोणी गावात व्याजन देणार पैसे आहेत का?
काय? हायला व्याजाने कोण द्यायचं रे? आणि ती व्याजाचे पैसे परवडते का तुला? लय टक्केवारी आहे लोकांची, 20 रुपयांनी 25 रुपयांनी, ती तुला परवडते का?
ते पण आहे बरं का. त्याला मग काय करावं भाऊ आता? तू बघ ना काहीतरी ॲडजस्ट कर ना.
हायला हायला ज्या रे माझ्याकडे असते मी दिली नसती होय रे. महिना झाले मला काम नाही, बळच खातो आपले तुकडे. हायला हा
वहिनी देईन का? वहिनी
हे ती काय चिडते आपल्या हातावर, ती अशी बी आपल्यालाच मागते का नाही? काय आणा म्हणले का लगेच आपण म्हणलं चहा पाहता ती म्हणते तुम्हीच या ना भाऊजी बुकणी घेऊन.
नाही बघ ना, तिचा नवरा चांगला कामाला आहे, असतील पैसे बिशे. हां
अरे पैसे लय असतील तिच्याकडे, पण नाही छाडायची राव ती आपल्या सहजी सहजी हातावर.
चालेल, तू काम करीत असतो राव वहिनीचं. बघ ना एकदा माझ्यासाठी म्हणून बघ राव, माहिती उद्या हप्ता नाही गेला ना राव सिबिल खराब होईल रे दुसरं मग काही नाही.
तू जिगरी मित्र आहे ना, त्याच्यामुळं टाकूचे एकदा शब्द. चल
हां
बघ वहिनी बाहेरच बसल्यात बघ.
हा
किती भारी दिसतात आज आहे ना, लाली साडी गाड्या.
लय भारी, एक नंबर. गावात कोण नाही हा?
हा, गावात वहिनी सारखं माणूस मी नाही बरं का.
अरे बाया माणूस म्हणणार अजिबात नाही, लय भारी.
हा मग तेच बाया माणूस. त्या दिवशी ना बारक्या पोराला 5 रुपये दिले ते बिस्किटाला, नाद नाही करायचं वहिनीचा.
अरे वहिनी लय प्रेमळ रे, माहिती मला.
या हा
झालं? आता बोला, कशासाठी आलेत ते?
काय नाही वहिनी, याचा म्हणजे हप्ता होता ना त्याच्यामुळं.
हा मग
थोडी अडचण होती
हा तर देता का काय पैसे?
काय?
पैसे लागत होते याला.
अरे कुठून पैसे मागता? माझा नवरा मला मोजके पैसे पाठवतो, त्यातच मला महिनाभर चालावं लागतं. तुम्हाला कुठून पैसे द्यायचे?
आज त्यांना वहिनी कुठं तरी असे लपून लपून ठेवलेले
नाही नाही, कुठंच नाहीये. असते तर दिला.
ते डब्यात.
डब्यात पण नाही, संपला ना. तुम्हीच नाही का?
आयला काय करावं रे, अशी बी ते गावातल्या माणसाची लय व्याज आहे रे, 10 रुपयाने देतात. चल तिकूनच घेऊ.
मग आता काय घ्यावाच लागेल
हा
थांबा थांबा
काय हप्ता.
असले तर
थांबा, कुठून कुठून काढता तुम्ही?
अहो ते खालचा श्याम्या नाही का, ते देत असतो 10-8
हा
हा हा असं आडीनडीला
रुपयानी. हा आडानडीला. मग आता तुमच्याकडे नाही मानलं घेतो आम्ही त्यांच्याकडे.
घेतो आता काय आडनड आहे म्हणलं.
बरं ऐका ना, मग यांनी ना ठेवले होते माझ्याजवळ 10,000 रुपये, मी ते तुम्हाला देते, पण तुम्हाला व्याज द्यावं लागेल 10 रुपये.
काय
लय होते रे.
आता घेते घरी घे.
हा जमतंय, 10 रुपये देऊन टाकू ना.
हा हा
नक्की ना?
हा
हा हा
व्याज द्यायचं?
अहो काळजीच करू नका,
हा देतो ना वहिनी.
किती दिवसात देणार पैसे परत?
एक
महिने महिने देऊन टाकू.
महिने.
ज्यादा काय
नक्की ना?
हा
करायची. हा
हा ठीक आहे चालेल.
या घेऊन.
हा इकडे इकडे.
चल वहिनी काय म्हणते?
अहो पैसे कुठे?
एका वहिनी तुमच्याकडेच येत होता.
किती दिवस झाले? 10-15 दिवस झाले ना आता.
हा एका तुमच्याकडेच येत होता ना.
हा
हा का?
दे मोजून दे, जा मोजूनच आणलीत ना तुला. दे
पूर्ण आहे का
1000 रुपये आहेत का तुझ्याकडं?
व्याज?
व्याज 15 दिवस तर झाले वहिनी, आपल्या आपल्यात कुठे व्याज.
हा आपल्या आपल्या कुठे व्याज घेतात?
अय आपलं काय ठरलं होतं? व्याज लागत, व्याजाने दिले होते ना, मला माहिती नाही, पैसे पाहिजे.
देऊन टाक ना 1000 रुपये. आता काय करतो मग?
दे
मग
शब्दाला जागा
दे ना.
तो नाही आणले
निघत आहेत का मी काढू?
नाही
ऑनलाईन मार चल.
ऑनलाईन बिनलाईन काही नाही, मला व्याज पाहिजे. हा कॅश.
द्यायचे का?
दे
एवढा काय विचार करता? घेताना विचार नाही आला तुम्हाला है ना?
15 दिवस झाले ते वहिनी.
हा मग झाले ना 15 दिवस, एक दिवस जरी झाला असता तरी घेतले असते मी.
ते मोजून घेतले ना आता.
हा घेतले.
आणि हे 1000 उपकाराचं काय वहिनी, तुम्ही
हा उपकार नका करू जसं.
तुम्हीच का
आमच्यावर उपकार केला तर याच्यातच समाधानी
हा मग आहे ना उपकाराला जागावा माणसाने. हा हा या.
दिले ना आता. चला येवा का?
काय राहतं वहिनी, तेवढंच 1000 रुपये झाले असते खर्चाचे. तू तर म्हणला मी आहे, तुला द्यायची काही गरज नाही, तू यामुळे द्यावं लागले.
अरे जा आधी 1000 रुपयाने काय तुला हे झालं का? काय
काय झालं म्हणजे चांगली पार्टी झाली असते आपली.
झाले असती पार्टी, पण आता द्यावा लागले. तिने उपकार केला तर नव्हता आपल्यावर. जाऊ दे, अशी बी लय खडूशी ती.
एवढे असते तिकडं.
होय दाद्या कुठे गेलता?
काय
काय नाही, मोबाईल घेतला जुना, सिम कार्ड नवीन घेतलं, तर दुकानात दिलं सिम कार्ड.
हायला
नवीन आहे काय सिम कार्ड?
हा.
सिम कार्ड नवीन.
नंबर कोणाला दिला ना अजून?
अरे आता जरी जायचं शेवतराचे नंबर आता.
बरं झालं, कारण की ना माझा मोबाईल आहे ना स्विच ऑफ झाला एकदम, माझा फोन उचली ना,
हा.
हा
मी नवीन नंबरवरून फोन लावित त्याला.
लाव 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 लाव
हा लगेच. हा तुला गुंतून ठेव.
हा
लाव लाव लाव.
दाद्या
हॅलो, हा वहिनी सावकार बोलता का?
हा बोलते.
हा मी तालुका पोलीस स्टेशनमधून बोलतो आहे. तुम्ही गावात पिळवणूक चालू केली, सावकारकी चालू केली.
अहो पण मी असं काही केलंच नाही, मी कोणाला व्याजाने पैसे दिलेच नाहीये.
अहो तुम्ही आत्ताच 2 तरुणांना लुटलं आहे.
अहो पण मी असं काही केलंच नाही, मी कोणाला पैसे दिलेच नाही साहेब. तुम्हाला कोणतरी चुकीची माहिती दिलेली आहे.
नाही नाही नाही, त्या 2 तरुणांना नाही सांगितलं आम्हाला, हा आमच्या खाबरेने सांगितलं आहे. आम्ही येतो आहे तुमच्या घरी.
अहो नाही नाही नाही, कशाला घरी येता ना, मी तसं काही केलंच नाही. अहो ऐका ना तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही खरं सांगा, तुम्ही लुटलं का नाही त्यांना?
बया ते पोलीस स्टेशनला कसं काय कळालं मी 1000 रुपये व्याज घेतले म्हणून?
तुम्ही काय करा, ते 1000 रुपये मागं देऊन टाका, ते व्याज घेतलेलं तुम्ही.
मग मी 1000 रुपये परत दिले, मग केस नाही होणार ना माझ्यावर?
नाही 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 होणार. तुम्ही आता काय करा, आत्ताच्या आत्ता पळत जावा आणि त्या 2 बिचाऱ्यांना आहे ना पैसे देऊन टाका.
हां हां लगेच लगेच देऊन टाकते लगेच.
अरे केवढं घेतला मोबाईल?
आता घेतला 7-8 हजाराचा जरी बी अरे.
हाय मस्त आहे. अजून नंबर कोणाला दिला का नाही?
नाही नाही, कोणालाच नाही. आता जरी जायचं नंबर.
बरं झालं.
द्यायचं ना.
झालं भाऊजी, बरं झालं इथंच भेटले. हे घ्या तुमचे 1000 रुपये. अहो मला पाहिजेच नव्हते, मी ना असंच तुमचं मन बघत होते त्या.
हा नको नको आम्हाला.
नाही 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 इला भाऊजी, अहो तुम्ही माझ्या गावातले, मी कसं घेणार ना, नको नको, घ्या घ्या.
हा नको. हो राम नको वहिनी, राहून द्या राहून द्या राहून द्या
अहो नको भाऊजी, धरा धरा धरा.
आम्ही शब्द दिल्याला पाहतो वहिनी.
नाही नाही नको नको, तुम्ही माझ्या गावातले, मी कसं व्याज बीज घेणार नाही, चांगलं नसतं तसं.
आम्ही शब्दाला पक्केत वहिनी. नाही राहू द्या ना.
नको नको भाऊजी,
द्या द्या.
मी म्हणते तर दर चल घे ठेवून.
तुमचे पैसे तुम्हालाच ठेवा.
हा ना चला बरं झालं.
हा चलायचं.
हां
ऐका ना वहिनी, यांनी मोबाईल बी घेतलाय नवीन.
अरे वा, नवीन मोबाईल घेतला होय?
हा.
हा.
अरे वा छान आहे हा, भारी आहे.
हा, नंबर द्या ना, नंबर द्या ना माझा.
हा बरं दे,
द्या.
तर मिस कॉल मारते माझ्या याच्यावरून,
बरोबर.
तुझ्या याच्यावरून मला मिस कॉल मार, पकड.
हां,
हा हा, यो नंबर तुझा आहे?
आला ना? हा, माझा नंबर आहे. काय आलं?
अरे पण या नंबरवर तर मला पोलीस स्टेशनवरून फोन आला होता.
अजून मी नंबर कोणाला दिलाच नाही.
नाही तुझा फोन कोणी घेतला होता काय?
नाही नाही. हा, ते एजंट घेतला होता ना.
बाई माझ्या दोघांनी मला गंडा घातला काय? यांना ना मी सोडितच नसते.